माझ्या नवऱ्याला आणि मला लय तीन गाड्याची हाऊस. मालक म्हणले माझे लेकरं असले काम करतेत की बंगा बंगाच बघायचंच काम नाही माझ्या लेकरायचं. मला मग ट्रॅक्टर घेऊन दे म्हणे, ट्रॅक्टर. म्हणलं ट्रॅक्टर काय खरं म्हणतात काय, लय मोठे माणसं झाले माझ्याकडे, ट्रॅक्टर घेऊन दे. आता काय गपचूप आता ऐकू यायचं नाही बरं का पहिली गोष्ट तर माझ्या मालकाला. तर म्हणलं ट्रॅक्टर बरं बरं म्हणलं थांबा. मी बी दिमाकाने काम केलं मस्त. मी केल्या तीन गाड्या. म्हणलं कसं काय लेकरं काम करते तुमचे ट्रॅक्टर एवढं तर बघा येईन. आता ट्रॅक्टर केलं असतं तर हे ड्रायव्हर गेले असते आणि उरलं असतात मी, दोन पोरं आणि दिदी आणि त्याची बायको. आता समजा ती पोरगी नवीन आली तिच्या जीवावर समजा काय आहे, पण आपलं तर सुरूच आहे ना. तर तुम्हाला सांगते त्यांच्या जीवावर केल्या मी तीन गाड्या. तर आता आम्ही आलो तिकडं ऊस तोडायला. तर आता बराबर वाजले सात, सात वाजले तर मालक लागले तर ऊस तोडाय. मालकाने हो का एवढा ऊस आणलाय, मी बी तोडायले आणि पोरं अजून तापायला लागलेत. ह्या बघा पाताच्या बाजूला ह्याच्या <coughs> पोराच्या पात आहेत. आणि हो काय तीन गाड्या पोरं बाहेर जात तापायला लागलेली दिसतेत का बघू द्या मला आधी. ह्या काय दिसते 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 तुम्हाला दाखवते जवळ ना. ह्या बघा हे, ह्या बघा हे, हे तापायलेत का? ह्या काय जाळ. आणि ह्यांच्या जीवावर पोराच्या जीवावर ट्रॅक्टर करणार होते आमचे मालक. मालक नाही पडत होते मग तुम्हाला बघत. अय मालक ऐकू येईल का?
आव. काय झालं?
करायचं का ट्रॅक्टर?
नका बाबा, नुसतं डिझेल टाकून लेकरं फिरवावं लागले असे सगळे फळाच्या भोवतानं. हे बैलगाड्यात भरीना तर ट्रॅक्टर कवा भरायची?
<laughs> जिरली का?
हा, जिरली नाही, पाक जिरली.
<laughs> तोड मग आता टन टन तर घेऊन जाऊ तीन गाड्यात आपण, तीन टन तोड दोघं नवरा.
अरे बाद झालं बाबा, वाड टाकून तरी जाता येतंय. निदान बैलाला वाड पोटभर घा खाऊ घालून तरी कोपटा जाता येतंय बसून. निदान पंपावर जाऊन कुठले पैसे आणा.
मग काय तर.